रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. अर्जुनवाड विद्यामंदिरमधील पहिली व चौथीच्या विद्यार्थ्यांचे प्रज्ञाशोध परीक्षेत नेत्रदीपक यश. अर्जुनवाड येथील विद्यामंदिर शाळेतील विद्यार्थ्यांनी ऋणानुबंध समृद्धी वेद प्रज्ञाशोध परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं. जिल्हा परिषद कोल्हापूर बॅरिस्टर खर्डेकर इयत्ता चौथी प्रज्ञाशोध परीक्षेत आराध्या गायकवाड जिल्ह्यात अठरावी आली. त्याचबरोबर ऋणानुबंध समृद्धी वेद प्रज्ञाशोध परीक्षेत इयत्ता पहिलीमधील तब्बल एकवीस विद्यार्थी बक्षीस पात्र ठरली आहेत. परिणिती कोठावळे हिने ऋणानुबंध या परीक्षेत शहाण्णव गुण मिळवून राज्यात तृतीय क्रमांक पटकावला.
श्रेया डोंगरे हिने समृद्धी परीक्षेत राज्यात दुसरा क्रमांक पटकावला. ऋणानुबंध परीक्षेत ब्याण्णव गुण मिळवले तर वेद परीक्षेत जिल्ह्यात द्वितीय क्रमांक पटकावला. रुद्र पाटील याने वेद परीक्षेत जिल्ह्यात प्रथम तर समृद्धी परीक्षेत केंद्रात द्वितीय. कुमारी वेदा ढवळे वेद परीक्षेत जिल्ह्यात दुसरी तर ऋणानुबंध परीक्षेत जिल्ह्यात तृतीय. ईश्वरी पाटील ऋणानुबंध परीक्षेत जिल्ह्यात द्वितीय. मानसी चांबरे ऋणानुबंध परीक्षेत जिल्ह्यात तृतीय. सृष्टी माडी ऋणानुबंध परीक्षेत जिल्ह्यात तिसरी. स्वराज गायकवाड समृद्धी परीक्षेत केंद्रात प्रथम. आयर्न कोळी ऋणानुबंध परीक्षेत तालुक्यात प्रथम. श्रेया कदम ऋणानुबंधमध्ये जिल्ह्यात दुसरी. शौर्यराज जांभळे समृद्धी परीक्षेत राज्यात तिसरा, ऋणानुबंधमध्ये जिल्ह्यात दुसरा. श्रावणी कदम ऋणानुबंधमध्ये जिल्ह्यात तिसरी. सर्वेश कोळी ऋणानुबंधमध्ये जिल्ह्यात तिसरा. वेदिका कांबळे ऋणानुबंधमध्ये तालुक्यात प्रथम. स्वरा कांबळे ऋणानुबंध परीक्षेत तालुक्यात प्रथम. अभिनव हेगांना ऋणानुबंधमध्ये तालुक्यात प्रथम. ओम कोळी ऋणानुबंधमध्ये तालुक्यात प्रथम. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शक शिक्षक म्हणून मौलाली मुल्ला व सुनीता पवार यांनी मार्गदर्शन केलं. तर इयत्ता चौथीतील आराध्या गायकवाड समृद्धी परीक्षेत राज्यात तिसरी. रुद्र खिलारे ऋणानुबंध परीक्षेत एकशे चोपन्न. सिद्धी झांबरे एकशे अठ्ठेचाळीस. गणेश बर्गी यांनी एकशे चव्वेचाळीस. श्रवण सुतार यांनी एकशे बावन्न. स्वराली हेगण्णा हिने एकशे अठ्ठावन्न. सानवी कुमटाळे हिने एकशे चाळीस गुण मिळवून तालुक्यात गुणवंत यादीत स्थान प्राप्त केलं. त्यांना मार्गदर्शक शिक्षक म्हणून मीराताई भंडारे व सुनील हळीगळे लाभले. गटशिक्षणाधिकारी भारती कोळी, विस्तार अधिकारी दीपक कामत, अनिल ओमासे, केंद्र प्रमुख ए जी मुंडे यांचं मार्गदर्शन तसेच पालक वर्गाचं सहकार्य लाभलं. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल अर्जुनवाडसह परिसरातून त्यांचं अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.